निर्माण योजना आहे वन विभागातर्फे. तर आपण त्याच्यातर्फे आपण बचत गटांसाठी एक.
आणि मनाने ते आज आपल्यासोबत या कार्यक्रमात आहेत.
नमस्कार मित्रांनो, तर घड्याळामध्ये पावणे आठ वाजले होते आणि मी आणि माझा भाऊ जायला निघालो देवगड तालुक्यातील मुणगे येथे. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आम्ही तिकडे का जातोय. तर यावर्षी तेवीस मार्च दोन हजार पंचवीसला देवगड तालुक्यातील मुणगे येथे भरवला जात आहे कासव महोत्सव. तर डिक्कीमध्ये बायनाकुलर आणि मोबाईलचा स्टँड ठेवून आम्ही तिकडे जायला निघालो. तर वाटेमध्ये जाता जाता गाडीची हवा आणि गाडीमध्ये पेट्रोल भरून आम्ही घेतलं, कारण ते तर मॅन्डेटरी असते. कुठे पण आपण लांब प्रवास करत असतो तर गाडीची काळजी घेणं हे आपलं पहिलं कर्तव्य असतं. तर, तर वाटेमधील निसर्गाचा आस्वाद घेत आम्ही दोघेजण जायला निघालो. सुंदर सुंदर गाव, त्याच्यामधील वने आणि निसर्गरम्य असा आजूबाजूचा परिसर. सकाळचा वातावरण असल्यामुळे कोवळ्या ऊन तर होतेच आणि त्याचबरोबर एक फ्रेश वातावरण होते. तर वाटेमध्ये लागताना तुम्ही बघू शकता की गावामध्ये कशी एक रम्य सकाळ असते. आता मी हा मिळबाव गावाचा परिसर आहे, कसा रम्य असा आहे. तर या गावाच्या पुढे पुढे जाताना आम्हाला एक पूल भेटला, तुम्हाला दाखवतो, जो मिळबाव आणि हिंदळे या गावाला जोडतो. अतिशय रम्य असा आणि सुंदर असा पूल तुम्ही बघू शकता. आजूबाजूला हिरवेगार झाडी, कांदळवनं आणि एक फ्रेश आणि एकदम खूपच सुंदर असं वातावरण एकंदर आपण बोलू शकतो. तर माझी कासव फेस्टिवलला जाण्याची ही पहिलीच वेळ होती आणि मुणगे येथे हा कासव महोत्सव भर भरण्या भरवण्याची सुद्धा ही पहिलीच वेळ होती. सो मी खूप एक्सायटेड होतो. मला पहिल्यांदाच नवजात कासव प्रत्यक्ष बघण्याची संधी मिळणार होती. तर तुम्ही हा जो रस्ता बघताय तो मुणगे गावाच्या देवीच्या मंदिराकडून आतमधल्या साईडला आहे, जो डायरेक्ट मुणगे बीच मधला जातो, जिथेच हा कासव महोत्सव आयोजित केलेला आहे. तर गाडी पार्किंग करून मी आणि भाऊ तिथे असलेल्या कोपऱ्यांमध्ये उतरून सीधा बीचकडे प्रस्थान करत होतो. मनामध्ये खूप आनंद आणि एक्साइटमेंट भरलेली होती.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी वाईल्ड लाईफमध्ये. तर आता मी आमच्या देवगड तालुक्यातील मुणगे येथील एका बीचमध्ये आहे. या बीचवर पहि-, पहिल्यांदाच कासव महोत्सव म्हणजे टर्टल फेस्टिवल होत आहे आणि मी सुद्धा पहिल्यांदाच इथे आलोय. तर आता पुढे तुम्हाला दाखवतो की ह्या महोत्सवामध्ये काय आहे आणि कशा प्रकारे ही लोकं संवर्धन करतात, संरक्षण करतात आणि इथल्या लोकांचे विचार सुद्धा आपण जाणून घेऊया. तर त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करा.
आम्हाला पोहोचायला तर थोडा उशीरच झाला होता. घड्याळामध्ये जवळपास पावणे नऊ वाजून गेले होते. तेव्हा आम्ही तिथे पोचता पोचता लक्षात आले की तेथील सगळे मान्यवर जे अधि प्रशासकीय अधिकारी, वन वन विभागाचे अधिकारी, कासव मित्र यांनी कासवांची छोटी छोटी पिल्ले घेऊन याच्या समुद्राकडे प्रस्थान केलं होतं, जायला निघाले होते त्यांना समुद्रामध्ये सोडायला.
तुम्ही बघू शकता कितीही लोकांची ही गर्दी. ऍक्च्युली ही गर्दी बघून मनाला आनंद वाटला की आजही अजूनही लोक अशा संरक्षण संवर्धनासाठी, पर्यावरणासाठी कामं करतायत. तर तुम्ही बघू शकता इथे खूप सारे फोटोग्राफर्स, व्हिडिओ काढणारे लोक, इथे स्थानिक लोक, स्थानिक महिला आहे, कासवप्रेमी, निसर्गप्रेमी यांनी खूप सारी गर्दी केली होती. ऍक्च्युली ही गर्दी बघून मी सुद्धा माझं रेकॉर्डिंग चालू केलं होतं, कारण त्या गर्दीमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करणं, त्या कासवांना कॅप्चर करणं हे थोडं टफ काम होतं, कारण आजूबाजूला लोक होती आणि खूप सारे जण लोक ते आता कॅप्चर करायचा प्रयत्न करत होता. तर सुरुवातीला मी आता बघू शकता की मी इथे उभा आहे, नंतर मी पुढे हळूहळू पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता तुम्हाला थोडक्यात सांगतो की हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो कशासाठी आणि इथे नेमकं उद्दिष्ट काय होतं. तर हा कार्यक्रम एकंदर कांदळवन वन विभाग महाराष्ट्र राज्य आणि कांदळवन प्रतिष्ठान मुंबई यांनी संयुक्त रीतिमानाने हा आयोजित केला होता, ज्याच्यामध्ये कासवांचे संरक्षण संवर्धन करण्यात आलं होतं मुणगे बीचमध्ये. आणि त्याचबरोबर जे कासव मित्र त्यांच्या संवर्धनाचं काम करतायत, या निसर्गाला वाचवण्याचं काम करतायत, त्यांचा मान सन्मान सुद्धा पुढे होता. आणि त्याचबरोबर त्याविषयी अनेक लोकांचं भाषण सुद्धा म्हणजे भाषण सुद्धा ठेवण्यात आलं होतं. तर ह्या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मत्स्य व बंदर विभागाचे मंत्री माननीय श्री नितेशजी राणे साहेब, आमदार निलेशजी राणे साहेब, आमदार दीपकजी केसरकर यांची होती. पण काही कारणास्तव त्यांना इथे उपस्थित राहता आलं नाही. पण प्रशासकीय अधिकारी, आपले जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील आणि नायब तहसीलदार वगैरे हे सर्व लोक तिथे उपस्थित होती. या लोकांना प्रोत्साहन करण्यासाठी, या लोकांना पुढे जाऊन माहिती देण्यासाठी आणि या कार्यक्रमामध्ये एकंदर त्यांची शोभा वाढवण्यासाठी. तर मित्रांनो, आपण आता थोडक्यात कासवांबद्दल समजून घेऊया. तर महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलाय, त्याला कोकण किनारपट्टी असंही संबोधले जाते. तर या कोकण किनारपट्टीवरती दरवर्षी पाच ते सहा प्रजातींच्या कासवांच्या प्रजाती येतात, अंडी घालतात आणि आपल्याला ते बघायला मिळते. तर प्रामुख्याने यामध्ये येतात loggerhead turtle, green sea turtle, hawksbill turtle पासून सहा साडेसहा फुटांच्या लेदर बॅक टर्टल पर्यंत स्पीसीज पाहायला मिळतात. यामध्ये सर्वात कॉमन स्पीसीज आहे ऑलिव्ह रिडले. तुम्ही ज्या व्हिडिओमध्ये जी कासव सगळी बघताय ती ऑलिव्ह रिडले या प्रजातीमधील आहे. ती छोटे छोटे नवजात पिल्लांना समुद्रामध्ये सोडलं जात आहे. तर दरवर्षी डिसेंबर ते मार्च एप्रिल पर्यंत या प्रजातींच्या हजारो कासवमादी या समुद्र किनाऱ्यावरती येतात आणि घरटी बनवून त्याच्यामध्ये अंडी घालतात. तर यावर्षी सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी या तीन जिल्ह्यामध्ये या कासवांच्या एक हजारहून अधिक घरट्यांची नोंद करण्यात आली होती.
तर यामध्ये कासव मित्रांनी, निसर्ग मित्रांनी नव्याण्णव नव्याण्णव हजारहून अधिक जास्त अंडी ही संरक्षित. तर या प्रजातींमध्ये सर्वात कॉमन आपण बघितलं की ऑलिव्ह रिडले. तर ऑलिव्ह रिडले याच्याबद्दल थोडक्यात सांगायला गेलं तर पूर्ण वाढ झालेले जे अडल्ट कासव असतो तो दोन ते अडीच फुटापर्यंत असतो. रंगामध्ये त्याला ऑलिव्ह कलर असतो म्हणून त्याला ऑलिव्ह रिडले असं म्हणतात. आणि बेसिकली हा कासव मिश्राहारी, बहुतेक कासव हे मिश्राहारी म्हणजे समुद्रामधील गवती गवत असेल आणि किंवा बाकी छोटे मोलस्क असतील किंवा इन्सेक्ट असतील किंवा छोटे मासे, क्रस्टेशियन्स हे खाण्यामध्ये त्यांच्या असतो. तर तुम्हाला आम्हाला पडलेला एक महत्त्वाचा क्वेश्चन म्हणजे ही कासव खरोखरच एवढी निसर्गासाठी महत्त्वाची असतात का? हे बघा, प्रत्येक निसर्गामधील प्रत्येक सजीव जो आहे इन्क्लुडिंग ह्युमन्स हा महत्त्वाचा आहे. तसे कासव सुद्धा या समुद्रासाठी, या इकोसिस्टमसाठी महत्त्वाचा आहे. तर कासवांना की कीस्टोन स्पीसीज असे सुद्धा ओळख म्हणून ओळखले जाते. तर अशा स्पीसीज की ज्या जर काढून टाकल्या तर निसर्ग डिसअफेक्ट होऊ शकतो, निसर्गाचा समतोल बिघडू शकतो, एन्व्हायरमेंटलमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल होऊ शकतो. तर तर नेमक्या कासव करतात तरी काय? तर पहिले तर जे काही समुद्र गवतावरती जे फीड करणारे कासव आहेत त्या ते त्यांना खाऊन त्यांचे जास्त वाढ होणार, म्हणजे जास्त वाढ हो होणार नाही, ते कंट्रोलमध्ये ठेवतात. त्या समुद्री गवतांना खाऊन ते त्यांची वाढ कंट्रोलमध्ये ठेवतात. आणि काही कासव आहेत ते जेलीफिश वगैरे आणि वगैरे खातात, त्यांची सुद्धा पॉप्युलेशन कमी ठेवली जाते. तर आणि कासव जे काही अल्गेवरती किंवा स्पॉन्जेसवर असे जे फीड करणारे कासव आहेत ते त्यांना घेऊन एक समुद्र स्वच्छतेचं काम करतात, म्हणजे बायोडायव्हर्सिटी मेंटेन करण्याचं काम हे कासव लोक करत असतात. काही काही प्रजातींना तर हे कासव शेल्टर सुद्धा प्रोव्हाइड करतात. जसे शिंपल्यासारखे काही प्रजाती असतील ना, ते कासवांच्या कठीण कवचावरती आपले घरटे बनवतात, त्यांना प्रोटेक्शन सुद्धा मिळते. आणि त्याचबरोबर हे कासव शेकडो हजारो किलोमीटरचा प्रवास करतात, त्यामुळे बायोडायव्हर्सिटी एक्सचेंज सुद्धा होते. त्याचबरोबर कासव जिथे समुद्रकिनाऱ्यावरती अंडी घालतात तिथे जे मायक्रो ऑर्गॅनिझम असतात ते या अंड्या तुटलेल्या अंड्याच्या कवचावरती पोषक तत्वे निर्माण करतात. तेथील जी जैवविविधता आहे, तेथील झाडं झुडपं आहेत ती त्यांना वाढण्यासाठी मदत होते. तसेच जे नवजात पिल्ले असतात किंवा जे काही अंडी अजून हॅच झालेली नसतात, अनहॅच एग्स, त्याच्यावरती सस्तन प्राणी जसे रकून्स असतील, पिल्ले असतील, कार्ड्स असतील, खेकडे असतील, असे हे जे प्राणी आहेत ते या याच्यावरती फीड करतात, त्यांना सुद्धा त्यामार्फत अन्न मिळते. आणि तसेच जेव्हा नवजात पिल्ले बाहेर येतात कासवाचे, त्याच्यावरती समुद्री पक्षी आणि खेकडे हे सुद्धा याच्यावरती फीड करतात. तर कासव जेव्हा त्याचं आयुष्य जेव्हा तो जन्म घेतो, अंड्यातून बाहेर पडतो, त्यापासून संघर्षाचं असतं. म्हणूनच तर आपण पाहण्यात येते की जर हजार अंडी जर कासवांची असतील तर त्यातील एक ते दोनच कासव हे पूर्ण आयुष्य जगतात, म्हणजे पूर्ण त्यांचं अडल्ट होड पर्यंत जगतात. तर बाकी तर जे समुद्रामधील त्यांचे शिकारी असतील, समुद्राच्या बाहेर त्यांचे शिकारी असतील, याद्वारे त्यांची शिकार केली जाते.
आणि हा सगळा एक निसर्गाचाच भाग आहे. हे निसर्ग चक्राचा भाग असल्यामुळे ते त्याप्रमाणे चालते. म्हणूनच कासव संवर्धन का करण्याची गरज आहे, तर या अशा अनेक कारणांमुळे कासव इकोसिस्टमवरती इम्पॉर्टंट आहे, या एन्व्हायरमेंटमध्ये इम्पॉर्टंट आहे. म्हणून जास्तीत जास्त लोक संवर्धन का करतायत, तर जास्तीत जास्त पिल्ले जी आहे ती समुद्रामध्ये जावीत, आयुष्य जगावीत आणि समुद्रामध्ये जो त्यांचा जो इम्पॉर्टंट आहे तो ठळकपणे बाहेर यावा. सो that's it. हे कासवांचं इम्पॉर्टन्स आणि आपण विविध कासवांबद्दल माहिती बघितली. आता या महोत्सवामध्ये एक दोन आपण स्टॉल्स होते ते सुद्धा बघूया आणि तेथील लोकांचे त्या जे तेथील लोकांचे जे विचार आहेत त्याचबरोबर या स्टॉलमध्ये त्यांनी जे काही उपक्रम केले आहेत त्याबद्दल थोडी माहिती घेऊया.
होय होय, त्या तांबडे दोन दोन तीन अंडी आहेत, दोन तीन घरटे आहेत.
सर्व मान्यवरांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे.
इथे हा एक पुस्तकांचा सुद्धा एक मस्त स्टॉल लावला होता. विविध प्रकारची जैवविविधतेतील प्रकारची पुस्तकं होती, पक्ष्यांवरती, कांदळवनांवरती, समुद्रातले जीव, खास करून कोकणामध्ये जे काही आढळतात ते यांच्यावरती सुद्धा याच्यावरती खूप सारी पुस्तकं अवेलेबल होती.
सर्व मान्यवरांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आपण टाळ्यांचा गजर करूया, कारण यांच्या हा
तर मला सांगाल म्हणजे हे कसं कशासाठी केलं?
आपल्याकडे कांदळवन संरक्षण आणि उपजीविका निर्माण योजना आहे वन विभागातर्फे.
संपूर्ण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
तर आपण त्याच्यातर्फे आपण अ, बचत गटांसाठी एक नव्वद टक्के सबसिडीमध्ये आपण अ, बचत गटांना प्रोजेक्ट देतो. हां, तर त्यातले प्रोजेक्ट असे आहेत की हे पिंजरा पालन आहे. अ, हां, पिंजरा पालन याच्यात आपण कानई आणि काळुंद्री असे दोन प्रकारचे मासे आपण याच्यात सोडतो आणि याचं कल्चर करतो.
यानंतर अतिशय महत्वाच्या स्वागताच्या दिशेने आपण वळतोय, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, ते वनसंरक्षक कांदळवन विभाग दक्षिण कोकण अलिबाग श्रीमती प्रियांका पाटील मॅडम या ठिकाणी, माफ करा, कांचन पवार मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत.
हां, आणि ग्रो आउट करतो आणि आपण मार्केटमध्ये सेल करतो. हां, आणि हे आता आहे ऑयस्टर ऑयस्टर कल्चर म्हणजे कालवे पालन. आता ह्या हे कालवे पालनाचे पण अशाच आपण रोपा लावतो आणि त्याचं अ, छोटं बीज आपण आणतो, बीज आणून अ, रोपा लावून त्याला मोठं करतो आणि मग आपण ते मार्केटमध्ये सेल करतो.
त्यांचंही या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. त्यांचं प्रमुख उपस्थितीमध्ये या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन अतिशय
आणि हे शिनाणे आहे.
शिनाने शिनाने म्हणजे
पद्धतीने केलं जाते.
शिनाणे म्हणजे काही ठिकाणी वाकांडी सुद्धा बोलतात.
सन्माननीय शिंदे सरांना विनंती राहील आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत करावं.
हा, आणि त्याला इंग्लिशमध्ये ग्रीन मसल बोलतात. हा, तर ग्रीन मसल आपण अ, केरलावरून वगैरे छोटं सीड आणतो रोपमध्ये आणि ते आपण अ, तिकडे ब- आपल्या इथे अ, रापला लावतो.
वन अधिकारी कांदळवन विभाग दक्षिण कोकण अलिबाग त्यांचाही अगदी मनपूर्वक स्वागत.
हा, आणि कल्चर करतो आणि आपण सेल आउट करतो.
एकदा जोर त्यांच्यासाठी, कारण त्यांच्या मार्गदर्शनाखाली
या योजनांना शासनामार्फत अनुदान अनुदान वगैरे
अनुदान आहे, नाईन्टी पर्सेंट सबसिडी आहे, नव्वद टक्के सबसिडी आहे.
या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन केलं जात आहे.
खास करून महिलांसाठी आहे.
कांचन पवार मॅडम, मनपूर्वक धन्यवाद.
नाही ना, असं काही नाही आहे की हा जे कुठलाही चालतो. ह्याला याच्यासाठी रजिस्टर बचत गट लागतो असा काही विषय नसतो.
पुन्हा एकदा शुभसुमनाने सर्वच मान्यवरांचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे.
म्हणजे आता इथे हा पहिल्यांदाच हा महोत्सव होतोय, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल, तुमचा एकंदर अनुभव?
आमचा अनुभव कसं आता आपण अं, कसं आहे, कासव कासवांसाठी सध्या कासवांची तुम्हाला माहिती आहे की बोटीमध्ये वगैरे अं, जाळ्यांमध्ये वगैरे अडकतात कासव आणि त्याच्यामुळे मॉर्टॅलिटी होते.
दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं आपण अनुभवतोय वन विभाग कांदळ कांदळवन कक्ष महाराष्ट्र राज्य यांच्या विद्यमानं आयोजन करण्यात आलेला हा कासव महोत्सव दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं यावर्षी देवगडला सर्वप्रथम मान मिळतोय, पण पुढील येणाऱ्या काळात आपण वेंगुर्ला, मालवण येथे देखील हा महोत्सव अनुभवणार आहोत.
तसं आपली जनजागृती करण्यासाठी वगैरे असे मोठं आपण घेतलं जातं. आणि, अं, त्याच्यासाठी आता जी जी कालवं येतात, अं, हे येतात, अं, कासव कासवाची बाहेर येतात, तर त्यांच्यासाठी आपण त्यांचं प्रोटेक्शन करून त्यांच्या अंड्यांना सुखरूप हे ठेवून त्यांची पिल्लं आपण रिलीज करतो.
आणि या संपूर्णच महोत्सवाचं जे प्रास्ताविक आहे ते प्रास्ताविक
खूप खूप धन्यवाद. नाव काय सर तुमचं?
राज तेली.
करण्याची विनंती करतो.
मित्रांनो, तुम्ही आता बघितलं की इथे कासव संवर्धनाचं आणि संरक्षणाचं कसं काम केलं जातं आणि हे खूप वाखाणण्याजोगे आहे, कारण आपल्याला माहिती आहे की या इकोसिस्टममध्ये, या एन्व्हायरमेंटमध्ये कासवांचं महत्व किती आहे. आणि यापूर्वी सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये वेंगुर्ला, वांगणीमध्ये तांबडेपासून कासवांची घरटी होती, पण आता सध्या खूप साऱ्या बीचेसमध्ये खूप साऱ्या कासवांनी अंडी दिली. जवळपास मुणगे येथे जवळपास शहात्तरहून अधिक अ, अंड्यांची शहात्तरहून अधिक अ, घरट्यांची अ, अ, संरक्षण केले आहे इथे. आणि इथले लोकांचे जे अ, त्याबद्दल विचार आहे, संरक्षणात धडपड करतायत लोक, ते खूप जाणण्यायोग्य आहे. आणि ॲज अ निसर्गप्रेमी अ, इथे जी गर्दी बघून अ, मला असं वाटले की आता आता सुद्धा या जगात अ, खूप साऱ्या लोक खूप सारे लोक आहेत जे अ, या स- प- पर्यावरण वाचवण्यासाठी, त्याच्या संवर्धनासाठी, या इकोसिस्टमसाठी कामं करतायत, त्याच्यासाठी धडपड कर करतायत. अ, तर या गावात हा पहिल्यांदाच अ, महोत्सव करण्यात आला आहे अ, करण्यात आला आणि अ, वांगणी सुद्धा वांगणीमध्ये सुद्धा आणि अ, पुढे जे बीचेस आहेत त्याच्या सुद्धा जिथे जिथे अ, घरटी कासवानी बांधले तिथे हा महोत्सव अ, करण्यात येतोय. आणि असा महाराष्ट्र राज्य वन विभाग आणि कांदळवन अ, विभाग यांच्या मार्फत एकंदर आणि कासवप्रेमींनी अ, एकंदर असा संयोजित केलेला आहे.